हाय हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सगळे? I hope सगळेजण ठीक असाल. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे गजरा कसा शिकायचा दूध पिशवीपासून. तर आपल्याकडे खूप साऱ्या दूध पिशव्या असतात आणि त्याच्यातून आपण गजरा करू शकतो. तर आपल्याला खरंच काही वेळ असेल तर आपण नक्कीच गजरा करू शकतो. तर हे बघा, असं कटिंग करून घ्यायचं छानपैकी. च चार पाच दूध पिशव्या तुम्हाला लागणार आहेत किंवा दहा जरी असतील तरी खूप मोठा असा गजरा छान दिसतो. तर मग हे बघा, असं कट करून घ्यायचं, सगळ्या दूध पिशव्या अशा कट करून घ्यायच्या छानपैकी. बघा, कटिंग मस्त करायचं, असं सगळं कटिंग करून घ्यायचं. हे बघा, असं कट करून घ्यायचं सगळं. कट करून घेतल्यानंतर ना दूध पिशव्या कट करायच्या. आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. जरा जरी आवडला तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा. आणि हा आपल्या यूट्यूबवर पहिल्यांदाच यू दूध पिशवीपासून आपण गजरा तयार केलेला आहे. हा व्हिडिओ पहिला अपलोड झाला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, आता आपल्या गजऱ्याला स्टार्ट करूयात. तर आपल्याला लागणार आहे त्यासाठी सुई आणि धागा. तर जो वाकळचा धागा असतो ना, तो मी ह्यासाठी यूज केला आहे आणि लांबडी सुई यूज केलेली आहे. तर जे आपण कटिंग करून घेतलेलं आहे ना, बघू शकताय सुई आणि धागा, तर ते आपण जे एक एक बाजू कट केला ना, ते फोल्ड करून त्या सुईमध्ये ओवून घ्यायचं आहे. हे बघा, असं पटापटापटा ओवून घ्यायचं. कसं आहे, माझं लहान बाळ असल्यामुळं कसं मला लहान बाळांकडे पण लक्ष द्यावं लागतं, त्यामुळे आपली चिव आहे ना, आता पालती वगैरे व्हायला लागले, त्याच्यामुळे ती पालती जर पडली तर पुन्हा रडायला लागते, त्याच्यामुळे तिच्याकडे पण बघत ब बघायला लागतं. तर हे बघा, असं दोन दोन जरी घेतलं तुम्ही तरी, एक एक जरी घेतलं तरी, एक एक जरी घेतलं तरी छान बरं पडतं. सगळं कट करून आधी घ्या तुम्ही आणि पुन्हा एक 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 असं ओवा, एकदा इकडे एकदा तिकडे हे करून ओवायचं. आणि जो कलर असतो ना दूध पिशवीचा, तो आतमध्ये घालवायचा, त्याच्यामुळं तो कलर वगैरे दिसत नाही काय पिशवीच्या ह्याच्यातून. त्याच्यामुळं कसं हे असं सगळं ओवून घ्यायचं. मी जरी माझा व्हॉइस नाही ऐकू आला तरी तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, कारण की कसं आणि हा यूजफुल असा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी, नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. तर बघा मी अशी गाठ बांधून घेतली आणि जो दोरा होता तो तोडून टाकलेला आहे. चूबर गप्पा मारत मारत हा व्हिडिओ करायचा चालला आहे. आणि हे बघा सगळं असं हे पूर्णपणे त्याच्यामध्ये ओवून घेतलेलं आहे मी. सगळं असं ओवून घ्यायचं मस्तपैकी. हा बघा तुम्ही आपला गजरा कसा दिसतोय. तर व्हिडिओ अजून गजरा पूर्ण झालेला नाही आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आवडत असेल ना तर खरंच चॅनलला सबस्क्राईब करा. बघा तर हा पूर्ण असा खाली करून घेतला, सगळं एकसारखं करून घेतलं आणि एकसारख्या पद्धतीनं कट करून घ्यायचं. म्हणजे कट करून घेतल्यावर कसं आपल्याला जसं बारीक पाहिजे तर बारीक करून ठेवायचा, जर मोठा हवा असेल तर मोठा कट करून घ्यायचा. तर हे बघा सगळं असं कट करून घ्यायचं कात्रीनं. मला जास्त नाही सांगता येणार, पण तरी पण मी हा व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी काय काय केलेलं आहे, तशा पद्धतीने तुम्ही करा. आणि आज काय जास्त बोलणार नाही, असं व्यवस्थित बघा व्हिडिओमध्ये कसं कसं काय केलं आहे. बघा सगळं असं कट करून घेतलं गोलमध्ये आणि हे जे आहे ना ते खालपर्यंत असं पुन्हा एकसारखं हे करायचं. आणि तुमच्याकडे जर जास्त दूध पिशव्या अवेलेबल असतील ना तर तुम्ही जास्त दूध पिशव्यांचंसुद्धा करू शकता. मी हा दोन तीन दूध पिशव्यांचा गजरा केलेला आहे, तर तुम्ही जरा जास्त दूध पिशव्यांचा गजरा करा. हे बघा खूप छान दिसतोय असा गजरा, किंवा असं आपण पाठीमागं लावू शकतो.